नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयची मात्र समजूत काढत असते सीमा, तेव्हा मात्र अक्षय नाटक करतो आणि त्यानंतर तो म्हणतो, अगं माझी पण हीच इच्छा आहे, मी जाणार आहे तिला तिथून भेटून. तर तेव्हा मात्र लगेचच पुढे ती म्हणते, हो ना, म्हणजे जाण्याआधी तुझी आणि तिची भेट तरी होईल. तेव्हा अक्षय म्हणतो, असं काय म्हणते आहे आत्ताच तर. तर तेव्हा सीमा लगेच विषय बदलते आणि म्हणू लागते, अरे म्हणजे तुझी आणि तिच्या घरच्यांची भेट होईल असं मला म्हणायचं आहे. दुसरीकडे मात्र आता रमाला ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो, तर रमाची ओटी भरण्यासाठी तिच्या मावशीच्या डोळ्यात खूप पाणी येतं, कारण तिलाही मूल नसतं, परंतु आता ओटी भरण्याचा मान तिला मिळतो, त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ती प्रेमाने आता रमाला जवळसुद्धा घेते. हे मात्र कावेरी बघून खूपच भावूक होते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र रमा घरी गेल्यावर प्रश्न विचारते सीमाला की हे नाही आले का? तेव्हा मात्र लगेचच आता सीमा म्हणते, नाही तो म्हटला त्याला उशीर होईल. तर तेव्हा आता लगेचच इकडे ते सगळं खरं वाटू लागतं. तेवढ्यातच सीमा म्हणते, पण तो म्हटला जाण्याआधी मी तिला नक्की भेटून जाईल. आणि इतक्यातच हे ऐकून आता इरावतीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. दुसरीकडे अक्षय म्हणतो, तुला भेटल्याशिवाय कसा जाईन मी. आणि त्यानंतर मात्र इरावती गॅस सिलेंडर ऑन करून देते आणि म्हणते की काही गोष्टी गपचूप करायच्या असतात आणि त्याचा आवाज कसा होईल असा जोरात बूम असं म्हणून ती खूप खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.